स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये 26 वर्षाच्या तरुणीवर बलात्कार करणाऱ्या दत्तात्रय रामदास गाडे याला काल रात्री अखेर स्थानिकांच्या मदतीने पोलिसांनी अटक केली आहे. तर आज पुणे जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. तर काही महिलांकडून पुणे जिल्हा सत्र न्यायालयाबाहेर आंदोलन करण्यात येणार होते, त्याआधीच महिलांना पोलिसांनी अटक करण्यात आली आहे.
पोलीस आम्हाला बाहेर काढतात आहे. आम्ही काय आरोपी आहे का आम्हाला बाहेर काढण्यासाठी?
सत्य बाहेर येईल, सत्य बाहेर येईल. या गोष्टी मागची नेमकी कहाणी काय आहे ती पण लवकरात लवकर सगळ्यांच्या समोर येईल, तेव्हा त्याप्रमाणे आमची भूमिका असेल.
पोलीस म्हणतात की आरोपीची सुरक्षा फार महत्वाची आहे.
आरोपीची सुरक्षितता का महत्वाची आहे? महिलांची सुरक्षितता महत्वाची नाहीये का? आम्ही का कुठलंही कृत्य करू असं त्यांना भीती वाटते आहे. आरोपीवरती अटक होईल अशी त्यांना भीती वाटते आहे, म्हणून त्यांनी आम्हाला ताब्यात घेत आहे.
सुरुवातीपासून शेवटपर्यंत आमची हीच मागणी आहे.
तुमची मागणी काय आता?
आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. संविधान आमचा न्याय व्यवस्थेवरती विश्वास आहे, पोलिसांवरती विश्वास आहे, पण अशा पद्धतीने आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात असेल.
अत्यंत चुकीच्या पद्धतीने चाललेला आहे. आरोपीला एवढी सुरक्षितता कशासाठी देत आहेत? महिला
काय मागणी काय?
मागणी काय? कुठून आला तुम्ही?
बसू द्या, बसू द्या त्यांना. हो, बसू द्या, बसू द्या. दादा, दादा, एक मिनिट, एक मिनिट.
अशा पद्धतीने ताब्यात घेतलं जातं तुम्हाला.
संस्थाचा कुठलाही प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून खबरदारी आम्ही घेतली आहे आणि प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करण्यात आलेलं आहे आणि त्यांना ताब्यात
सर, सगळ्यांच्या उद्विग्न प्रतिक्रिया बघायला मिळतात. जे कृत्य केलं त्याच्या विरोधात उद्विग्न प्रतिक्रिया ज्या बघायला मिळतात.
कोर्टामध्ये पोलिसांनी काय खबरदारी घेतली आहे? कोर्टाच्या
कोर्टात आम्ही पण बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि खबरदारी घेतली.
सर सर हात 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 खाली
आता ज्या महिलांना ताब्यात घेतलं गेलं त्याचं कारण तुम्ही सांगितलं, पण आता काय इथे खबरदारी घेणं गरजेचं वाटतं? काय आवाहन कराल?
आता इथे आव्हान तीच आहे की हा एक पब्लिक रस्ता आहे, कोर्ट प्रेमायसेस आहे, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आंदोलन करू नये आणि शांतपणे जे कायद्याचं काम आहे ते नागरिकांनी एवढी काळजी घेतली पाहिजे, ते शांतपणे.